कोस्टल रोडचा दुसरा बोगदा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर वाहतुकीसाठी उद्यापासून खुला. मरीन ड्राईव्हपासून हाजी अलीपर्यंत प्रवास नऊ मिनिटात. शनिवार रविवार वगळता पाच दिवस मार्ग सुरू. शपथविधीनंतर चोवीस तासामध्येच एनडीए मधील खदखद चव्हाट्यावर राज्यमंत्रीपद देऊन भाजपकडून दुजाभाव. शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणेंची नाराजी. नकली शिवसेनावाल्यांवर राज्यमंत्रीपद फेकलं. संजय राऊतांची शिंदे गटावर टीका. अजित पवारांना मंत्रिपदाचा भोपळा फोडता आला नाही. एकाहत्तर मंत्र्यांना मंत्रिपदाची शपथ, पण महाराष्ट्राच्या वाट्याला काय? संजय राऊतांचा सवाल. लोकसभा विजयानंतर कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज उद्धव ठाकरेंच्या भेटीला. खासदार झाल्यानंतर शाहू महाराज पहिल्यांदाच मातोश्रीवर. मनोज जरांगेंचा टोला. भोपळ्या महाराष्ट्राला भोळ्या मराठ्यांच्या जीवावरती निवडून यायचं आणि त्यांच्या विरोधामध्ये बोलायचं. मनोज जरांगेंचा सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी आक्रमक पवित्रा. बारा जून रोजी चंद्रबाबू नायडू आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. शपथविधी सोहळ्यासाठी आंध्र प्रदेशच्या विजयवाडामध्ये जय्यत तयारी सुरू. विधानसभेला अजित पवार गट ऐंशी जागांवर दावा करणार. मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटलांची माहिती. केंद्रात मंत्रिपद घेतलं नाही, जास्त जागा लढणार, अजित पवार गटाचा दावा. पंढरपुरात विठ्ठल मंदिराला गळती. सलगच्या पावसामुळे दगडी बांधकामाच्या भागामध्ये गळती. त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च करून मंदिर विकास आराखड्याचं काम. जुन्या पुरातन बांधकामाला अधिक मजबूतीची गरज. सततच्या पावसामुळे सोलापूरमधील नदीनाले तुडुंब. रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असताना देखील धोकादायक पद्धतीनं वाहतूक सुरू. रस्त्याच्या कडेला सुरक्षा कठडे नाहीत, महापालिकेचं दुर्लक्ष.